जी आर रद्द केलेली आहे म्हणजे सुरुवातीला परिवहन मंत्र्यांच्या आदेशाने जी आर आला आणि त्या जी आर नुसार एकतीस पर्यंत ठाण्यात विरी वाहनांना बंदी घालण्यात आली ती ठाणे करायची मागणी नव्हती त्यांना असं वाटतं की हे करायला हवं आहे त्यांनी ते केलं खरं तर त्यांनी ते न करता घोडबंदरचे आमदार तेच आहेत त्यांनी जर तिथे रस्ते सुधारले असते तर त्यांना ही गोष्ट करायला लागली नसती दुसरं दुसरा जी आर निघाला आणि दुसरा जी आर असा होता की ठाण्यामधील दुसरा बिहार माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी काढला आणि त्यांनी रात्री बारा वाजता काही बैठक घेतली आधी सगळ्यात फ्लॅट झाला उपमुख्यमंत्री साहेबांच्या आदेशामुळे ठाण्याची ट्रॅफिक रद्द होणार हे होणार ते होणार आणि त्याच्यानंतर आज तो देखील विहार रद्द झाला बारा ते सहा ह्याचा तो विया होता की रात्री बारा ते सकाळी सातच्या दरम्यान हिरी प्रक आणि त्याच्यानंतर त्याच्या खाण्याची ट्रॅफिक कमी झाली पण पालघरपर्यंत ट्रॅफिक गेली ते भिवंडी शहापूरपर्यंत ट्रॅफिक गेली आणि या सगळ्यात एका लहान शिबोंडीला तिथं जीव गमावा लागला आता याचा दोषी कोण माननीय उपमुख्यमंत्री प्रशासन कुठलाही विचार न करता तुम्ही धपाधप जी आर काढता आता हा दुसरा जेअर झाला आज परत हा आज परत जिल्हाधिकारी कार्यालयाने तिसरा जेअर काढला नाही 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 पहिले दोन जी आर बरोबर नव्हते आता हा तिसरा जीएर आहे हा तिसरा जीअर असा आहे की सकाळी पाच ते अकरा आणि संध्याकाळी पाच ते अकरा या दरम्यान ठाण्यामध्ये हेवी दे, ट्रॅफिक येणार आहे बरोबर आहे आता तुम्ही अकरा वाजता जर हेवी ट्रॅफिक ठेवण्यात सुरू केली तर बारा सव्वा बाराला शाळा सुटतात शाळा सुटतात त्याचा अर्थ त्यातून शाळेला जाणारी मुलं आणि येणारी मुलं ही काय ट्रॅफिकमध्ये अटकणार आहेत का जो जी आर करतात या सगळ्या गोष्टी करताना कुठल्याही प्रकारचा विचार केला जात नाही कोणाचा तरी आदेश कारण त्याच्या मागचं कारण कारण ते ज्या वेळेला जातात रस्त्यांनी त्यावेळेला प्रोटोकॉल असतो प्रोटोकॉलमुळे त्यांना ट्रॅफिक लागत नाही आणि त्यांच्यासाठी रस्ते बंद केले जातात आणि ते सुसाट जातात त्यामुळे त्यांना वाटत सगळं आयवेल पण अशी काही ठाण्याची परिस्थिती नाही मागच्या एक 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 महिन्यामध्ये ठाण्याने तीन वेगवेगळे गियार पाहिले हा पहिला गियार हा दुसरा गियार हा तिसरा गिअर आता हे तीन तीन गियार जर एक महिन्यात निघत असतील व्यवस्थित दोन गियार दोन दिवसाचे आहेत म्हणजे बारा ते सहा हा उप उप उक, उपमुख्यमंत्र्यांनी उक, जो बिहार काढायला सांगितला होता त्याचा तर पालन चोवीस तास पण नाही झालं चोवीस तासाच्या आत ठाण्यामध्ये पुन्हा गोडबंद रस्त्याला हेवी गाड्या दिसायला लागल्या तो या सगळ्या गोष्टी पाहता मी मी जे म्हणतोय की ठाण्याच्या ट्रॅफिकचा भोजबाडा उडालेला आहे फक्त ठाण्याचा नाही तर बाकी सर्व गोष्टीचा ट्रॅफिकचाच नाही तर सर्व गोष्टींचा भोज भोजभाडा उडाला आहे ज्या गोष्टी करायला हव्या होत्या त्या गोष्टी यांनी केल्या नाही त्यांनी मनोहर वाडा रस्ता जर बरोबर केला असता तर आज ही वेळ आली नसती त्यांनी वसई भिवंडी रस्ता जर व्यवस्थित केला असता तर आज ही वेळ आली नसती घोडबंदरचा रस्ता जरी व्यवस्थित केला असता तो जरी ट्रॅफिक थोडी बाद झाली असती तरी आज ही वेळ आली नसती कामांचे फक्त टेंडर काढायचे त्यातून पैसे खायचे त्या कामाचं पुढे काय होतं हे पाहायचं नाही म्हणजे वाडा मनोहर रस्ता तीस तीस बत्तीस किलोमीटरचा आहे तो जर तुम्ही करू शकणार नसाल तर समृद्धी एक सहाशे किलोमीटरचा पूर्ण झालं तो आज ज्या वेळेला सगळी शहरं बोंबा माना बोंबा बन बॉंग करत आहे वसंतराल बोंबा बन करतंय भिवंडी बोंबा बंद करतंय त्यावेळेला तुम्हाला जाणवत आहे का आर काढले पाहिजेत आणि ते थांबवले पाहिजेत हा था। था। पर्याय नाही याला प्लॅनिंग असलं पाहिजे आणि तुम्हाला सांगतो ही ट्रॅफिक या पाहिजे किती प्रयत्न केला तरी पुढची दोन अडीच वर्ष हलताना दिसत नाही आहे कारण कशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चरचं कामच सुरू नाही ते ट्रॅफिक हटायला ते आमच्या विस्तार तुम्हाला तर दोन वर्षांनी ट्रॅफिक हलणार आहे असं कुठंही काम अद्याप फेरी चालू नाही तो या सगळ्या गोष्टीकडून प्रशासनाला आणि राजकीय देशांचा निषेध करतो आणि त्यांनी याच्या आज जी काढलेले आहेत त्या जी आम्ही होळी करतो आणि याच्या विरोधात मी सर्व ठाणेकरांना अपील करतो की परत एकदा तुम्हाला फसवणं बारा ते सहाचा जो जी आहे तो एक दिवसासाठीच होता तो प्रशासनाने पुन्हा रद्द केला आज संध्याकाळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मोर्चाला तुम्ही सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित राहा ट्रॅफिकचा मोर्चा ठाणे महानगरपालिकेपासून सुरू होणार आहे तुम्हाला ह्यांना कळला होत की ठाणेकर विरोध करत नाही ह्यांना काय फरक करत नाही आपल्याला जो माल दाखवायचा तो दाखवा आणि या सगळ्या गोष्टीमुळे आज खाण्याची ट्रॅफिकची परिस्थिती अतिशय भयानक आहे आणि मी तुम्हाला सांगतो या जर आत्ता खाण्याच्या रक्त उत्तरचा नाही तो भविष्याच्या काळात तीन हात आम्हाला घरी यायला की साडेतीन तास लागतील अशी परिस्थिती या ठिकाणी तो या सगळ्यांच्या विरोधात आम्ही आता आज या आवडण्याचा इशारा जो तुझा होता तो माझा असा होता की माननीय उपमुख्यमंत्री यांच्या आदेशाचं पालन जर प्रशासन करणार नसेल तर आम्ही ते ट्रक बाराच्या आठ खाण्याची ते करू त्याच्यावर पोलीस खात्याने माझ्याकडे चार दिवसाची वेळ मागितली होती आणि मला सांगितलं होतं की सगळं स्कीम करायला आम्हाला थोडासा वेळ दिल्या तो आम्ही प्रशासनाचा मान सन्मान म्हणून आम्ही तो वेळ दिला आणि दुसरा दुसऱ्या आला तिसऱ्या दिवसात तिसरा दिवस आहे हा तो झाली आणखी एक आला म्हणजे चार दिवसात पडून मागितली आणि दुसऱ्या दिवशी गेअर काढला हे लोक फक्त ठाणेकरांची फसवणूक करतात ज्या व्यतिरिक्त काय नाही मी तुम्हाला परत सांगतो ठाण्यातले जेवढे मोठे कॉम्प्लेक्स आहेत मोठ्या संस्था आहेत या सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे पक्ष बाजूला ठेवून या सगळ्याच्या विरोधात एकत्र येणं येण्याची ठाणेकरांची गरज आहे आणि आम्ही रस्त्यावर उतरणं आला असो जोपर्यंत आता हा विषय मार्गी लागत आहे ना तोपर्यंत महाराष्ट्र कॉम्ले म्हणजे ना ह्याच्या विरोधात रस्त्यावर उत्तर राहणार जे काय वायटायचं नाही तुम्हाला मला या मी हा विरोध करतो म्हणून मला जेलला पाठवायचं आहे माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करायचे असेल तर करा पण ट्रॅफिक हा विषय आता महाराष्ट्र नवनिर्माण काम कामकाज आणि उद्धव सोहळामुळे पुन्हा सांगतो हे जाताना त्यांना प्रोटोकॉल असतो रस्ते मोकळे केले जातात पाठवतो काय करणार एक दिवस तुम्हाला सगळं मोकळ्या करून दिलं जात आणि दाखव कधीतरी उपमुख्यमंत्री असतील परिपरी परिवहन मंत्री एक त्यांनी स्वतःची गाडी चालवत झाली त्यांना कळेल की ठाणेकर मागं काय शिवाय का किंवा ठाणेकर कुठल्या त्रासात जातात हे त्या दिवशी कळेल तुम्ही प्रोटोकॉल घेऊन गेलात तर तुम्हाला ते कळणार नाही तुमची सिक्युरिटी गेली तर घेऊन गेलात तर तुम्हाला कळणार नाही तुम्हाला रस्ते मोकळेच करून मिळणार आहेत अवघड वाहनं करण्यात हा प्रॉब्लेम राहणार नाही हो तुम्ही मोटबंदर रोडला पालघरला पार्किंगसाठी मोठे मोठे બનવ્યા ઘટના સહતું ઘોટના ઘોટના ટેન્ડર કાઢાય ટેન્ડર મૈ વસૂલી કરાય છે અને કાલે ઘલું કૉક્ટર જીવનકાઈ મેલા કાયદા ગેર ગેલ નહીં પૈસે ખાણી અમદાવાદ કાઢ્યા જ મા આરોપ આરોપ કાયમ हरे घर बसि खाली न बस नसू न हरे घर बसू न बसू न हरे घर बस न